गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत. तर मी काल आणि आज काही shopping केलेली आहे. तर मी दुकानातून आणि डीमार्टमधून अशी दोन्ही साईडून मी shopping केलेली आहे. काय काय shopping केलेली आहे, कशासाठी केलेली आहे आणि का केलेली आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आपण जे जीवन जगतो, पण जीवन जगताना, हे आयुष्य जगताना आपल्याला नेहमी काहीतरी वेगळेपणा हवा असतो, काहीतरी बदल हवे असतात. आपल्या घरामध्ये समजा एखादी वस्तू खराब झाली, जी की ती वस्तू आपल्या रोजच्या वापरात असेल, तर मग आपण काय करतो, ती वस्तू आपण डिस्कार्ड करतो किंवा रिप्लेस करतो आणि त्याऐवजी आपण दुसरी वस्तू आणतो. म्हणजे असं की आपल्या ज्या गरजा आहेत त्या कमी नाही होत, उलट वाढत जातात. आपल्या ज्या गरजा आहेत त्या कमी नाही होत, त्या उलट वाढत जातात. तर हे आयुष्य आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात. तर माझ्याकडे एक 5 लिटरचा कुकर आहे आणि एक 3.5 लिटरचा कुकर आहे. तर 5 लिटरचा कुकर हा खूप मोठाच असतो. मोस्टली घरामध्ये खूप जण म्हणजे पाहुणे वगैरे आले असतील तेव्हा त्यांच्यासाठी आपण डाळ भाताचा कुकर लावू शकतो. तर माझ्याकडे जो
मम्मी मला दाखवते तिला. हे बघा, मी दोन गाय आणले.
हो ज्ञानाची ही छोटी छोटी कार ना, हो.
हा, एक काय.
तर माझ्याकडे एक 5 लिटरचा जो कुकर आहे तर त्यामध्ये मोस्टली मी बिर्याणी बनवते. म्हणजे समजा माझ्या घरामध्ये पाहुणे आले असतील, समजा 5-6 जणं असतील, तर त्यांच्यासाठी जर मला बिर्याणी करायची झाली तर मी कुकरमध्ये करते, कारण माझा कुकर मोठा आहे, 5 लिटरचा आहे आणि मला तो स्टीलचा आहे आणि खूप हेवी आहे. आणि त्यासाठी मग मला ते थर देण्यासाठी मला कुकर खूप बेस्ट वाटतो. तर म्हणून मी जर मला बिर्याणी करायची असेल तर मी 5 लिटरच्या कुकरचा वापर करते. आता तो शक्यतो जास्त वापरात येत नाही. त्यानंतर माझ्याकडे 3.5 लिटरचा कुकर आहे, तुम्ही बघत असाल, त्यामध्ये मी नेहमी डाळ भात लावत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला समजा आमटी वगैरे करायची असेल तर मी काय करते, त्या कुकरमध्ये कडधान्य बॉईल करून घेते आणि मग मी कढईमध्ये फोडणी देते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कधी-कधी ना मला खूप असं जाणवायचं की ना आपल्याकडे ना एक छोटा कुकर असायला हवा. म्हणजे कसं ना, आता ज्ञानेशला मला टिफिनला म्हणजे टिफिन द्यावा लागतो, तेव्हा असं वाटतं की चला आज पटकन खिचडी भात केला किंवा चला पटकन कुकरमध्ये आमटी केली. आता माझ्याकडे 3.5 लिटरचा कुकर, तर तो बऱ्यापैकी असा मोठा कुकर आहे, म्हणजे जास्त लहानही नाही आणि जास्त मोठाही नाही. तर एवढ्या मोठ्या कुकरमध्ये कुठे आमटी करायची असा विचार येतो. तर मग मी कधी-कधी काय करायची, मग मी फ्राय पॅनमध्ये ज्ञानीसाठी सुकी कढईमध्ये सुकी भाजी करायची. पण कुठेतरी असं वाटायचं की आपल्याकडे एक आहे ना 1.5 किंवा 2 लिटरचा कुकर हवा की त्यामध्ये पटापट आमटी करता येईल, पटापट खिचडी भात करता येईल. आणि माझ्याकडे जो 3.5 लिटरचा कुकर आहे त्यामध्ये मी खिचडी भात करायची. पण काय व्हायचं माहिती आहे, त्यामध्ये मी थोडं पाणी जास्त टाकायचे आणि त्याच्यामुळे मला ना खिचडी भात असा भरभरीत पाहिजे असायचा, तो भरभरीत असा होत नसायचा, म्हणजे असा मोकळा पाहिजे तसा मोकळा होत नसायचा, खूप असा मऊ शिजायचा. तर ह्यासुद्धा काही गोष्टी होत्या. म्हणून मला नेहमी जाणवायचं की आपल्याकडे एक छोटा कुकर असायला हवा. तर त्यासाठी मी कल्याणला जो भांड्यांचा मार्केट आहे, तर कल्याणला शिवाजी चौकामध्ये जर तुम्ही थोडं पुढे चालत गेलात तर तिथे मला असं वाटतं की कुंभारवाडा तर किंवा आचार्य आत्रे हॉल, तर ते नाट्यमंडळ म्हणजे नाट्यरंग हॉल आहे तो, तर तिथे तर तो जो शिवाजी चौकामध्ये जर तुम्ही कोणाला विचारलं की ते भांड्यांचा मार्केट कुठे, तर तुम्हाला कोणीही दाखवेल. तर खूप सारी भांड्यांची दुकानं आहेत आणि एकसे बळकट एक तुम्हाला तिथे भांडी भेटतील. म्हणजे तुम्हाला जीही भांडी हवी असेल ती सगळी तुम्हाला इच अँड एव्हरीथिंग भांडी तुम्हाला तिथे भेटते. तर मी सुद्धा तिथूनच कुकर आणलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकतात. माझ्याकडे जो 3.5 लिटरचा कुकर आहे सेम तसाच्या तसा, फक्त हा 2 लिटरचा कुकर आहे. आणि माझ्याकडे जो 3.5 लिटरचा जो कुकर आहे त्याची क्वालिटी खूप छान आहे, बेस्ट आहे. आज मला असं वाटतं की जवळजवळ 4 वर्ष होतील मी तो कुकर वापरते. तर मला सेम तसाच कुकर हवा होता, पण फक्त 1.5 किंवा 2 लिटरचा हवा होता. तर मी इथे 2 लिटरचा कुकर घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता मी हा जो बॉक्स आहे हा बॉक्स मी आधी ओपन करते. बॉक्स ओपन केलेला आहे, तर त्याचं हे लीड आहे, झाकण आहे, बघू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे आहे. तर ह्या कुकरमध्ये एक वेगळं काय माहिती, त्याच्यामध्ये 2 वॉल असतात. एक मी आता हे काढते म्हणजे तुम्हाला कळेल. मी हे काढलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. इथे याला हा एक वॉल आहे आणि हा एक वॉल आहे. तर हा जो आहे ना, याचं काम काय माहिती आहे, जेव्हा कुकर थंड होतं ना, जेव्हा कुकर गरम असतं ना, तेव्हा हा जो खिळा आहे हा असा वरती राहतो आणि जेव्हा हा कुकर थंड होतो तेव्हा हा जो खिळा आहे हा असा खाली जातो. मग आपण समजा कुकर थंड झालेला आहे तेव्हा आपण याचं झाकण ओपन करू शकतो. याला 2 वॉल आहेत आणि याच्यामुळे काय होतं माहिती आहे, 2 वॉल असल्याने कुकर लवकर खराब अजिबात होत नाही. त्यामुळे मला असा कुकर हवा होता. हे बघा, हे बघू शकता, हे 2 वॉल आहेत त्याला, आतमध्ये याला रिंगसुद्धा आहे आणि ही हे आहे सिट्टी आहे, ही याच्यावरची ही सिट्टी आहे. त्यानंतर हे बघा, असा हा कुकर आहे. आणि यामध्ये मला असं वाटतं की एका वेळेचा खिचडी भात किंवा आमटी 2-3 माणसांसाठी किंवा 4 माणसांसाठी आरामात त्यामध्ये आमटी, खिचडी भात वगैरे होऊ शकतात. कधी कधी मला ना बटाटे बॉईल करायचे असतात, तेव्हा मी लिटरली 3.5 लिटरचा कुकरमध्ये मी बटाटे बॉईल करायचे. मग ते मला असं वाटतं अरे एवढा मोठा कुकर वापरतो आपण, तर त्यासाठी मला असा हा छोटा कुकर हवा होता. याचा जो पाठीमागचा जो बेस आहे हा सुद्धा खूप बेस्ट आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मला भांड्यांच्या मार्केटमध्ये खूप सारी दुकानं आहेत. दुकानांमध्ये मला हा जो कुकर आहे खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेला आहे. याची जी किंमत आहे ही किंमत खरं म्हणजे 2400 रुपये किंमत आहे, 2400. तर मला हा जो कुकर आहे तर मला हा कुकर डिस्काउंटमध्ये भेटलेला आहे. तर डिस्काउंटमध्ये त्यांनी मला हा जो कुकर आहे 1880 रुपयाला दिलेला आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये एक दीड लिटरचा सुद्धा कुकर होता आणि त्याच्यावरती एक काचेचा लीड म्हणजे काचेचा झाकणसुद्धा फ्री होता. पण मला 2 लिटरचा कुकर हवा होता. तुम्ही बघू शकता.
तर आणि दुसरी गोष्ट, याची किंमत जास्त काय माहिती आहे का, मला असे स्टीलचे सिम्पल कुकरसुद्धा तिथे होते, म्हणजे 1500 1400, पण मला असाच कुकर हवा होता. इथे 2 वॉल असतात, हे जे कुकर असतात चांगले टिकतात, अजिबात खराब होत नाही. मुळात त्याचे हे जे वॉल आहेत हे वॉल खराब होत नाही. तर हा जो कुकर आहे मी 1880 रुपयाला घेतलेला आहे. आणि खूप म्हणजे असं वाटतं की कसं, आणि घरामध्ये मी आणि त्याच्या आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे दोघांसाठी त्यामध्ये खिचडी भात म्हणा, डाळ भात म्हणा, किंवा कधी कधी डाळ खिचडीसुद्धा होऊ शकते. तर ह्यासाठी मी हा कुकर घेतलेला आहे. आता हे कुकरचं झालं. हा कुकर मी शॉपमधून विकत घेतलेला आहे. तर आता मी डीमार्टमधून काय काय खरेदी केलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी डीमार्टमधून एक असे मोठेच्या मोठे असे ट्रे खरेदी केलेले आहेत. तर किंवा तुम्ही कंटेनर हा स्टीलचा असतो, तर मी असा एवढा मोठा ट्रे, 2 ट्रे घेतलेले आहेत. तर माझ्याकडे ना दिवाळीचं खूप सारं सामान आहे. माझ्याकडे खूप पंत्या आहेत दिवाळीच्या. तुम्ही माझ्या पंत्या बघितल्याच असतील. काचेच्या आहेत, मातीच्या आहेत, प्लस माझ्याकडे कंदीलसुद्धा आहेत छोटे छोटे, आणि लायटिंगसुद्धा आहेत, आणि या सगळ्या गोष्टी आहेत. आणि प्लस माझ्याकडे काही मावळेसुद्धा आहेत, मावळे छोटे छोटे हंडेसुद्धा आहेत, जे की धनत्रयोदशीच्या दिवशी मी त्यामध्ये कडधान्य ठेवून त्याची पूजा केली जाते. तर दिवाळीचा खूप सारं सामान आहे की ते मी सगळं पिशव्यांमध्ये भरून भरून ठेवते. आणि तुम्ही बघितलं असेल की माझ्याकडे मूर्त्यासुद्धा खूप आहेत, म्हणजे लक्ष्मीपूजन किंवा लक्ष्मीपूजन, दसरा, त्यानंतर जेव्हा पंढरपूरची आषाढ एकादशी येते तेव्हा, तर तुम्ही बघितलं असेल तर मी त्यानुसार पूजा करत असेल. तर माझ्याकडे त्या मूर्त्या ठेवायलासुद्धा मी अक्षरशः बॉक्स ते बॉक्स एकावरती एक, एकावरती एक तसे बॉक्स ठेवते वगैरे. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ती जागा अशी एवढी अडली जाते ना, तर असं कुठेतरी असं वाटायचं की आपल्याला ना मूर्त्यांसाठी एक वेगळा ट्रे आणि दिवाळीचं सगळं सामान ठेवण्यासाठी एक वेगळा ट्रे असायला हवा असं नेहमी वाटायचं. पण मी आज नाही उद्या नाही पर असं असं करता करता मी ते पुढे ढकलत गेलेली आहे. पण आता फायनली दिवाळी संपलेली आहे आणि आता मला दिवाळीचं जे कंदील, त्यानंतर लायटिंग, नंतर मग मावळे वगैरे ते सगळं सामान ठेवण्यासाठी मला आता खरंच खूप गरज आहे ट्रेची. त्यासाठी मी डीमार्टमधून काही ट्रे खरेदी केलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगेल की मी हा जो कुकर खरेदी केलेला आहे याची ॲमेझॉनमध्ये किंमत सेमच आहे, काहीच फरक नाही आहे, मी बघितलेला आहे. पण एवढंच की मला शॉपमध्ये डिस्काउंट भेटलेला आहे. या कुकरवरती मला डिस्काउंट भेटलेला आहे, ॲमेझॉनवरती मला डिस्काउंट नसतं भेटलं. आणि हे जे ट्रे आहे तर मी ॲमेझॉनवरती सुद्धा मी ट्रे बघितले होते, तर काहीची किंमत 400, काही काहींची 350 वगैरे. तर मी विचार केला की आपण डीमार्टमध्ये जाऊया, डीमार्टमध्ये खूप रिजनेबल प्राईसमध्ये आपल्याला हे ट्रे भेटतील. आता मी तुम्हाला ते ट्रे दाखवते. तर हा ना सोड सोड. तर हे असे हे ट्रे आहेत, तुम्ही बघितलंच असेल. आणि याचं झाकण पण खूप छान आहे. तर मला याचे हे जे झाकण आहे हे झाकण मला खूप आवडलेलं आहे आणि याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये खूप सारी स्पेस आहे याला वगैरे. तर यामध्ये माझं दिवाळीचं सामान आरामात मावू शकतं, तुम्ही बघू शकतात. किंवा या ट्रेमध्ये फायली वगैरे आरामात मावू शकतात. तर हा जो ट्रे आहे मला 499 म्हणजे 500 रुपयाला, म्हणजे 500 रुपयाला 1 रुपया कमी, तर मला हा ट्रे भेटलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि यावरती हे झाकण आहे. तर यामध्ये खूप सारे कलर होते, पण मला हा कलर आवडलेला आहे म्हणून मी हा कलर घेतला. तर असे मी 2 ट्रे घेतलेले आहेत, एक दिवाळीचं सगळं सामान ठेवण्यासाठी आणि काही मूर्त्या ठेवण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता, हा एक ट्रे आहे, हा एक ट्रे आणि हा एक दुसरा ट्रे.
माझ्यासाठी काय नाही आणलं? हा, तू माझ्यासाठी काय नाही आणलं?
तर म्हणजे हे 2 ट्रे तर मला हवेच होते, पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, हे जे झाकण आहे ना, हे झाकण यावरती ठेवलं आहे आणि यावरती मी दुसरा ट्रे ठेवलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की एकावरती हे ट्रे आरामात राहतात आणि आपली जी जागा आहे म्हणजे जागासुद्धा व्यवस्थित म्हणजे वॉर्डरोबमध्ये आपण हे ट्रे ठेवू शकतो एकावरती एक, आणि जागासुद्धा आपली खूप म्हणजे कमी होते किंवा खूप छान म्हणजे पाहिजे तशी स्पेस भेटते आपल्याला. तर यासाठी मी हे 2 ट्रे घेतलेले आहेत आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये मला डीमार्टमध्ये भेटलेले आहेत. तर हे मी 2 ट्रे घेतलेले आहेत. आणि मी अजून एक हा पॅन घेतलेला आहे, मच्छी वगैरे फ्राय करायला किंवा कधी-कधी मला असा म्हणजे घ्यायचा होता, असा मला पॅन घ्यायचा होता, म्हणजे ग्रिल करण्यासाठी. कधी कधी आपण सँडविच ग्रिल वगैरे करतो, तर त्यासाठी मला असा पॅन हवा होता. तर हा सुद्धा मी याच्या आधी विचार केला तर घेईल घेईल, पण मी कंटाळा करायचे की नाही नको आता नको नेक्स्ट टाईम, आता नको नेक्स्ट टाईम असा विचार करायचे. पण असं वाटलं की नाही घ्यायचा आहे. आणि खरं म्हणजे हा पॅन जो मी घेतलेला आहे तो मच्छी फ्राय करायला किंवा चिकन फ्राय करायला, चिकन लेग पीस फ्राय करायला किंवा आपण आपलं प्रॉन्स वगैरे, तर यामध्ये खूप छान अशा पद्धतीने आपण फ्राय करू शकतो किंवा सँडविच व ग्रिल करू शकतो. त्यासाठी मला हे हवं होतं, तर हे मी घेतलेलं आहे. आणि ही सगळी मी shopping केलेली आहे. तर मी हे ट्रे आणि हे मी डीमार्टमधून खरेदी केलेलं आहे. तर मला हा जो पॅन आहे हा पॅन मला डीमार्टमधून 379 रुपीजला भेटलेला आहे, म्हणजे 380 रुपयाला मला हा पॅन भेटलेला आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. तर मी ट्रे आणि पॅन डीमार्टमधून खरेदी केलेला आहे आणि कुकर मी शॉपमधून खरेदी केलेला आहे. आणि कुकर शॉपमध्ये खरेदी करण्याचं कारण म्हणजे असं की आपण ना भांडी घेतो तेव्हा बघून घेतो त्याची क्वालिटी कशी बेस्ट आहे. आणि हा जो कुकर आहे याची 10 वर्ष Dnyanesh याची 10 वर्ष वॉरंटी आहे, त्यामुळे खूपच बेस्ट आहे. आता तुम्ही हे बघू शकतात की हे चिली चीजी नगेट्स आहेत हे. तर मध्यंतरी मी बदलापूरला जेव्हा गेली होते, मी, पप्पा आणि ज्ञानेश, आम्ही तिघंजण जेव्हा बदलापूरच्या डीमार्टमध्ये गेलो होतो तेव्हा ज्ञानेशला हे पाहिजे होतं, ज्ञानेशला हे पाहिजे होतं. तर मी त्याला नाही बोलले की मी तुला हे नाही घेऊन देणार, हे चांगलं नसतं असं मी त्याला बोलली होती, पण त्याला ते खायचं होतं. तर मी त्याला बोलली की मी तुला घरी करून देईन. पण मग पुन्हा आज विचार केला की चला आपण डीमार्टमध्ये आलो आहे. त्याची खूप दिवसापासून इच्छा होती की मम्मी मला हे खायचं आहे, तर मी त्याला नव्हती देत. तर मग पुन्हा आज विचार केला की चला जाऊ दे, तो बोलतोय तर त्यासाठी आपण एक अर्धा किलोचा पॅकेट घेऊया. तर हा 400 ग्रॅमचा पॅकेट आहे, तर मी आज त्याला ते तळून देईन. तर मी ही सगळी डीमार्ट आणि दुकानातून ही सगळी shopping केलेली आहे. आणि ह्या सगळ्या मला खूप गरजेच्या वस्तू आहेत, कारण मी जे दिवाळीचे जे सामान ठेवायचे ना पिशव्यांमध्ये भरून भरून ठेवायचे आणि पिशव्या मी अशा त्याच्यामध्ये कोंबायचे, तर तो अख्खा जो म्हणजे वॉर्डरोबचा जे खण असायचे ते अख्खे भरून जायचे. म्हणजे मला ना कुठला इतर वस्तू ठेवायला स्पेसच भेटत नसायची. पण आता मी हे जे ट्रे आणलेले आहेत तर यामध्ये मी आरामात दिवाळीचं सामान आणि मूर्त्या ठेवू शकते आणि मला वॉर्डरोबमध्ये बऱ्यापैकी स्पेस मिळेल.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी ही सगळी shopping केलेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Bye bye, good night.
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला हे ट्रे, हा पॅन आणि कुकर पुन्हा एकदा दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि हे पण.
आणि हे पण तुम्हाला दाखवेल, हे तुम्हाला तळून दाखवेल. <laughs> ज्ञानेशला ते खूप आवडतं. आणि मी जेव्हाही डीमार्टमध्ये जायची ना, ते ज्ञानेश मला तर नेहमी बोलायचं, त्याला ते स्माइली किंवा फ्रेंच फ्राईज त्याला पाहिजेच पाहिजे असायचे वगैरे. आणि तो लिटरली म्हणजे रडायचा की नाही मम्मी मला पाहिजेच. मी त्याला नव्हती घेऊन, म्हणजे देतच नसायची त्याला. पण नंतर मग आता असं वाटतं की नाही जाऊ दे, तो मागतोय तर त्याला दिलं पाहिजे म्हणून. पण शक्यतो मी हे जे आहे हे खरं म्हणजे आपण आणतो, पण कधीतरी ठीक आहे, रोज रोज अजिबात नाही. शक्यतो आपण हे घरी जर केले नगेट्स तर खूपच चांगलं. आणि मी माझा एक छोटासा प्रयत्नसुद्धा असणार आहे की मी ना ज्ञानेशला हे जे नगेट्स आहे घरी करून देणार आहे. पण ह्यावेळेस विचार केला की बाबा ठीक आहे, आपण देऊया ज्ञानेशला. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. So bye bye, good night. आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.